Nashik रोडला जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश तसंच दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर या नवीन न्यायालयांचं उद्घाटन रविवारी 16 फेब्रुवारी सायंकाळी 4:30 वाजता मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांच्या शुभ हस्ते होणार आहे. हा समारंभ Nashik रोडला दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नवीन इमारतीत पार पडणार असून प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. Nashik रोड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुदाम गायकवाड यांनी ही माहिती दिली. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतर Nashik रोडला प्रथमच जिल्हा आणि सत्र न्यायालय मंजूर झालं आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांचे वर्षानुवर्षे असलेले न्यायालयाविषयक स्वप्न पूर्ण होणार आहे. या न्यायालयांमुळे Nashik रोड परिसरातील त्याचबरोबर इगतपुरी आणि सिन्नर तालुक्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून दिवाणी न्यायालयाच्या वरिष्ठ स्तरावरील 5 लाख रुपयांवरील दावे आणि जिल्हा स्तरावरील अपील यापुढे Nashik रोड न्यायालयात दाखल करता येणार आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, न्यायमूर्ती सारंग व्ही कोतवाल, न्यायमूर्ती जितेंद्र शांतीलाल जैन, न्यायमूर्ती सोमशेखर सुंदरसेन, न्यायमूर्ती संदीप मोरे, न्यायमूर्ती किशोर संत, न्यायमूर्ती मिलिंद साठे हे मान्यवर यावेळेस उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर advocate Jayant Jaybhave, advocate Avinash Bhide, advocate Parijat Pande यांच्यासह Nashik रोड बार असोसिएशनचे पदाधिकारी आणि अनेक कायदेतज्ञ यावेळेस उपस्थित राहणार आहेत. Nashik रोडला सध्या कनिष्ठ स्तरावरील न्यायालयात कार्यरत होते, त्यामुळे नागरिकांना जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या कामांसाठी Nashik ला जावं लागत असे. यामुळे वेळ आणि पैशाचा अपव्यय होत असल्यानं Nashik रोड बार असोसिएशननं गेल्या 2 वर्षांपासून शासन आणि उच्च न्यायालयाकडे सातत्यानं पाठपुरावा केला. अखेर या प्रयत्नांना यश आलं असून स्थानिक पातळीवर न्याय मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यापुढे इगतपुरी आणि सिन्नर तालुक्यातील जिल्हा स्तरावरील अपिलेही Nashik रोड न्यायालयात चालवली जाणार आहेत. परिणामी इगतपुरी आणि Nashik प्रवासात होणाऱ्या टोल शुल्क आणि वाहतुकीच्या अडचणी टाळता येणार असून रेल्वे प्रवासाद्वारे अधिक सोयीस्कर न्यायालयीन कामकाज करता येणार आहे. पत्रकार परिषदेत Nashik रोड बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश गायकर, सचिव ॲडव्होकेट सुनील सितोळे, सहसचिव ॲडव्होकेट भीमाजी आरणे, खजिनदार ॲडव्होकेट संग्राम पुंडे, जनसंपर्क सदस्य ॲडव्होकेट अविनाश भोसले, ग्रंथपाल ॲडव्होकेट दमयंती दोंदे, सदस्य advocate Manisha Bedarkar, advocate Mahesh Gaydhani, advocate Pramod Kasar, advocate Umesh Sathe यावेळेस उपस्थित होते.
ॲडव्होकेट सुदाम गायकवाड, Nashik रोड येथे येत्या रविवारी 16 तारखेला सायंकाळी 4:30 वाजता जिल्हा सत्र न्यायालय व दिवाणी वरिष्ठ स्तर या दोन्ही कोर्टाचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मकरंदजी कर्णिक साहेब यांच्या हस्ते होत आहे. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हजर राहत आहेत. त्याचसोबत Nashik जिल्ह्याचे गार्डियन पालकमंत्री कोतवाल साहेब, जैन साहेब, सुंदरसेन साहेब, तसेच त्यांच्या समवेत संदीप मोरे, किशोर संत आणि साठे साहेब या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे उपस्थित राहत आहेत. आता Nashik रोड न्यायालयाला पूर्वी ज्युनियर डिव्हिजन दर्जाचाच दर्जा होता आणि इथे 5 लाखाच्या आतीलच कामं चालत होते. परंतु आता या दोन्ही कोर्टाला परवानगी मिळाल्यामुळे 5 लाखाच्या वरील जे दावे असतील ते Nashik ला न जाता Nashik रोड येथील दिवाणी कोर्टात दाखल केले जातील. त्याचसोबत जे काही इथे ज्युनियर डिव्हिजनचे अपीलं Nashik ला होत होते ते सर्व अपीलं Nashik रोड कोर्टात चालणार आहेत. याचसोबत सगळ्यात महत्त्वाची बाब, सिन्नर तालुक्यातील संपूर्ण अपेलेट वर्क Nashik रोड कोर्टात चालणार आहे. तसंच इगतपुरीचं जेवढं अपेलेट वर्क आहे तेही Nashik रोड कोर्टात चालणार आहे. आणि योगायोगानं Nashik रोड परिसराला याचा मोठा मान मिळालेला आहे. आणि इथे कोर्ट सुरू झाल्यामुळं आजूबाजूच्या परिसरातील सिन्नर तालुका असेल, इगतपुरी तालुका असेल, त्यांच्या सुईना हे जवळचं असल्यामुळे त्यांना नक्कीच आर्थिक व मानसिक त्रास कमी होणार आहे. आणि हे करत असताना सर्व माझे पदाधिकारी तसेच वकील संघाचे ज्येष्ठ सभासद, मार्गदर्शक यांनी भरपूर आम्हाला सहकार्य केलं. मी सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो आणि ज्यांनी ज्यांनी Nashik रोड विभागाला मोठं कोर्ट मिळावं यासाठी योगदान दिलं त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि येत्या 16 तारखेला जे कोर्टाचं उद्घाटन होणार आहे सायंकाळी, त्या कार्यक्रमास आपण सर्वांनी हजर राहावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.